मिनी मंत्रालय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अकोला जिल्हा परिषदेत दुपारी अचानक आग लागली. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असून प्रसंगावधान राखत कर्मचाऱ्यांनी ती आटोक्यात आणली. मात्र काही महत्त्वाच्या फायली जळल्याची शक्यता व्यक्त होत आहे. पाहूया सविस्तर रिपोर्ट.
अकोला शहरातील जिल्हा परिषद इमारत, जिथे प्रशासनाच्या दैनंदिन कामकाजाच्या महत्त्वाच्या फायली आणि कागदपत्रे असतात, जिथे दुपारी मोठी घटना घडली आहे. सामान्य प्रशासन विभागाच्या इमारतीत अचानक वायरिंग शॉर्ट झालं आणि काही क्षणातच आगीने रौद्ररूप धारण केलं. दुपारी साधारणतः दीड वाजताच्या सुमारास अचानक धुराचे लोट दिसून आलेत आणि कर्मचाऱ्यांनी तात्काळ धाव घेऊन आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला. अधिकाऱ्यांच्या तत्परतेमुळे आग मोठ्या भागात पसरली नाही, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता. या घटनेत काही महत्त्वाच्या फायली जळल्याची शक्यता असून याची चौकशी सुरू आहे. अग्निशमक दलाला न बोलावता कर्मचाऱ्यांनी स्वतः आग आटोक्यात आणली, ही बाब निश्चितच स्तुत्य आहे. मात्र अशा ठिकाणी इलेक्ट्रिक सुरक्षेची त्रुटी हे गंभीर प्रश्न उपस्थित करते. या घटनेनंतर इमारतीतील वीज पुरवठा तात्पुरता बंद करण्यात आला असून वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून नुकसानाचा पंचनामा सुरू आहे.
या घटनेनं पुन्हा एकदा सरकारी कार्यालयांमधील वीज व्यवस्थेचा आढावा घेण्याची गरज अधोरेखित केली आहे. कर्मचाऱ्यांच्या प्रसंगावधानामुळे मोठा अनर्थ टळलाय, परंतु उद्या पुन्हा अशी घटना घडली तर?